पाच जानेवारीपासनं एक नवीन प्रवास सुरू होतोय. माझ्या अ, माझ्या म्हणजे ओलेंच्या जीपमध्ये तुम्हाला बसायचं आहे, ओपन जीपमध्ये बसायचं आहे आणि निघून जायचं आहे उत्तराखंडला. सो ओले आले निघाले ट्रिपला. फार फार सुंदर गोष्ट, खूप खूप हसवणारी, रडवणारी, अ, वेगळ्या कदाचित बापलेखाची जर का एखादी रोड ट्रिप आधी झाली असेल तर त्या आठवणींना उजाळा देणारी, किंवा जर का झाली नसेल तर ती करायला भाग पाडणारी अशी ही स्टोरी आहे. आणि अ, माझी गेल्या दोन तीन वर्षातली अत्यंत लाडकी अशी स्टोरी आहे ही. आणि मी खूप अ, खूप वाट बघत होतो की लवकरात लवकर हा सिनेमा प्रेक्षकांसमोर यावा, कारण I am sure हा सिनेमा पाहिल्यानंतर अ, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू बरेच दिवस जाणार नाही आहे, ते तसंच राहणार आहे. सो I hope तुम्हाला ओले आले तितकाच आवडेल.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.